मंडळी नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. वंचित बहुजन आघाडी अतिशय अल्पावधीतच प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गावामध्ये आपला विकास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज आपण आलो आहोत अंबरनाथ शहरामध्ये आणि आपल्याशी बोलण्यासाठी एक बहुजन नेतृत्व असणारे नरेश गायकवाड यांची नुकतीच वंचित बहुजन आघाडीच्या अंबरनाथ शहराध्यक्षपदी निवड झाली. आपण त्यांच्यावरून जाणून घेऊयात की कशा प्रकारे एक मोठी जबाबदारी पक्षाने त्यांच्यावरती दिली आणि कशा प्रकारे त्यांचं पुढचं धोरण आणि वाटचाल असणार आहे. नरेश दादा, सर्वप्रथम अभिनंदन की इतकी मोठी जबाबदारी अंबरनाथ शहराची तुमच्यावरती दिली. तर काय सांगाल, कशा प्रकारची पुढची वाटचाल असणार आहे आणि वंचिततर्फे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काय नवीन पाहायला मिळणार आहे अंबरनाथकरांसाठी?
सर्वप्रथम आपलं धन्यवाद करतो आणि ठळक वार्ताचं मी एकदा पुन्हा धन्यवाद करतो, आपण इकडे आलात. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर व महाराष्ट्राच्या अध्यक्षा सन्माननीय रेखाताई ठाकूर यांनी मला अंबरनाथ शहराची जी माझ्यावर जिम्मेदारी दिलेली आहे ते मी माझा जो अनुभव आहे चळवळीतला तो पूर्ण इथे अंबरनाथ शहरासाठी देऊन मी जी जी कामं काही करता येतील पक्षाच्या वतीने ती सगळी कामं इकडे मी करण्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर आणि संपूर्ण कार्यकारिणी इकडे तयारीला लागलेली आहे.
निश्चितच येणाऱ्या निवडणुकांसाठी हे महत्त्वाचं असं पाऊल म्हणता येईल. तर तुमच्याकडून अंबरनाथकराच्या विकासासाठी कशा प्रकारचे धोरण असणार आहेत? युवांचा प्रश्न तसाच आहे, महिलांचे प्रश्न तसे आहे, शिक्षण असेल, आरोग्य असेल, तर येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून अंबरनाथ शहराच्या विकासासाठी काय धोरण आहे, काय विजन असणार आहे?
सर्वप्रथम मी सर्व युवक वर्गांना सोबत घेऊन इथले युवकांचे प्रश्न समजून बरेचसे प्रश्न हाताशी लागलेले आहेत.
बरोबर.
इथल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत ते तुम्हाला माहितीच असेल. बार्टीसारख्या संस्थांचे जे मानधन होतं ते शासनाने कमी केलेलं आहे. इथे जे शिक्षणाचे जे प्रायव्हेटीकरण झालेलं आहे त्याच्यावरती खास करून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही पाठपुरावा करून इथल्या विद्यार्थ्यांना कसं न्याय देता येईल त्याच्यासाठी सुद्धा चांगल्या प्रकारे आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि पुढे त्याला संबंधित जेवढे जेवढे शैक्षणिक संस्था आहेत त्यांच्याशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि पुढे जाऊन आणखी त्याचा रिझल्ट काढण्याचा प्रयत्न सुरू करतो.
नक्कीच. तुम्ही एक स्वतः युवा नेतृत्व आहात, एक युवा म्हणून तुम्ही वंचित बहुजन आघाडीकडे कशा प्रकारे पाहतात आणि जे तरुण जे आहेत त्यांना कशा प्रकारे सांगाल की का वंचितमध्ये आलं पाहिजे, नेमकं काय कारण आहे?
तर वंचित बहुजन आघाडी बाळासाहेबांनी इथल्या 18 पगड समाजांना, जसं महाराजांनी 18 पगड समाजातील लोकांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं, तशाच प्रकारे वंचित बहुजन आघाडीने इथल्या 18 पगड जातींना सर्व छोट्या छोट्या स्मॉल ज्या जाती धर्मातली लोकं आहेत त्यांना एकत्र घेऊन काम करण्याचा वंचित बहुजन आघाडीचा अजेंडा आहे. सर्वांना समान न्याय, सर्वांना समान अधिकार, सर्वांच्या न्यायाची भाषा ही बोलणार आहे. आणि इथल्या युवकांनी बाळासाहेबांच्या याच विचारांवरती एकत्र येण्याची गरज आहे की बाळासाहेब फक्त दलितांचे प्रश्न हातात घेत नाही आहे, इथल्या मराठ्यांचे प्रश्न असतील, इथल्या ओबीसींचे प्रश्न असतील, इथल्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, सगळ्या प्रश्न, इथल्या महिलांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांवरती वंचित बहुजन आघाडी काम करत आहे. आणि मला वाटतं देशातलं, महाराष्ट्रातलं एकमेव पक्ष असा आहे, बाकीचे पक्ष सगळे आपापले गड सांभाळण्यामध्ये लागलेले आहेत, परंतु वंचित बहुजन आघाडी जी आहे ती पूर्णपणे इथल्या बहुजनांच्या संरक्षणासाठी काम करत आहे. आणि मला वाटतं हे खूप मोठी गोष्ट आहे, इथले तरुणांना आकर्षित करून घेण्यासाठी वंचित बहुजन आघाडी हे काम करत आहे. त्यांनी युवकांनी ह्या धोरणांच्या सोबत बाळासाहेबांना ऐकून त्यांच्याकडनं प्रोत्साहित होऊन आणि आम्ही कार्यकर्ते बाळासाहेबांचे किंवा वंचित बहुजन आघाडीचे जे विचार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवून जास्तीत जास्त युवकांना कसे आपल्याकडे सामील करून घेता येतील. आणि मोस्टली माझ्यासारख्या युवकाला जर इथे संधी मिळालेली आहे याचा अर्थ की वंचित बहुजन आघाडी बाळासाहेबांचंच विधान आहे की इथल्या युवकांनी ही जी चळवळ ही आपल्या खांद्यावर घेतली पाहिजे. आणि हे खूप मोठं विधान आहे इथल्या युवकांसाठी बाळासाहेबांनी केलेलं. तिथल्या युवकांनी त्या शब्दाला मान देऊन चळवळीमध्ये यावं अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच. सध्या सर्वत्र सभा चालू आहेत वंचितच्या आणि अतिशय रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळते. तर काय वाटतं येणाऱ्या काळामध्ये वंचितची सत्ता कशा प्रकारे येईल आणि आली तर मग किती सीटवरती असेल? कारण महाविकास आघाडीसोबत पण चर्चा सुरू आहे, परंतु कुठेतरी 19-20 किंवा काही मतभेद अजूनही पाहायला मिळत आहेत. तर काय वाटतं की वन साइड वंचित बहुजन आघाडी जिंकेल की युती करूनच कुठेतरी काहीतरी पर्याय दिसतोय?
सर कसं आहे, राज्याचे राजकारण हे वरच्या लेवलला चालू आहे. तिथे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर किंवा राज्य कमिटी आमची सगळी ती चेस करते, हे बऱ्यापैकी घडामोडी त्यांच्या करणार.
बरोबर.
पण मी एक सांगू शकतो की ज्या प्रकारे तुम्ही आता म्हटलात की ज्या प्रकारे रेकॉर्ड ब्रेक सभा होतात, तरुणांचा जो उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो कमी होणार नाही आणि 100% यावेळेस वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये येणार एवढं नक्की.
नक्की. शेवटचा प्रश्न, अंबरनाथकरांना काय आवाहन कराल? वंचितला का वोट केलं पाहिजे? कारण मत मागायला सर्वच येतील, वंचितलाच का वोट केलं पाहिजे?
सर, इथले सामाजिक जे प्रश्न आहेत, म्हणजे नागरी सुविधाचे प्रश्न आहेत. आम्ही आता एक आंदोलन, आमचे एक सहकार्याने एक आंदोलन घेतलेलं मागच्या 18 डिसेंबरला, हो 18-19 डिसेंबरला, सामाजिक जे आपले हे जे नागरी सुविधाचे जे प्रश्न आहेत हे एवढे जास्त अंबरनाथ शहरामध्ये मग विकासच झालेला नाही आहे. इथले नाल्यांचा प्रश्न आहे, इथल्या गटारांचा प्रश्न आहे, इथल्या पाण्याचा प्रश्न आहे, इथल्या रस्त्यांचा प्रश्न आहे.
अनेक इथे प्रश्न असे आहेत की विकास कुठेही झालेला नाही आणि बऱ्या प्रकारे जी लोकं सत्तेत आहेत त्यांनी इथल्या बहुजन वस्त्या ज्या आहेत इकडे दुर्लक्षच केलेलं आहे. आणि बहुजन वस्त्याच नव्हे तर तुम्ही आता इथे कुठेही बघणार म्हणजे मनमानी कारभार सुरू आहे की अंबरनाथमध्ये कुठले रोड साईडचे धंदे असतील, अनेक प्रश्न इथे अंबरनाथमध्ये आहेत, असंख्य प्रश्न आहेत. या प्रश्नांवरती लोकांना एकत्र करून आम्ही त्यांना वंचितच्या पाठीशी एकत्र येण्यासाठी आम्ही त्यांना आवाहन करू. अनेक प्रश्न.
तर होते नरेश गायकवाड. खरं तर एक युवा नेतृत्व या शहराला लाभलंय आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच शहराच्या विकासासाठी ते अग्रेसर असतील. युवकांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचा प्रश्न असतील, महिलांच्या रोजगाराचा प्रश्न असेल किंवा आरोग्याचा प्रश्न असतील, यावरती ते नक्कीच आवाज उठवून इथल्या जनतेला न्याय देतील अशी अपेक्षा त्यांनी याकडे केलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये हे फॅक्टर बघणं महत्त्वाचं असणार आहे की वंचित बहुजन आघाडीतर्फे कशा प्रकारे येणाऱ्या निवडणुकांमध्ये जे त्यांची भूमिका असणार आहे ती राहील, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, अंबरनाथ.